गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली, गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला.
विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल.
आदरणीय वारकडे सर, आदरणीय नाईक मॅडम, आदरणीय जैनिक सर, आदरणीय नन्नवरे सर, आदरणीय खजळा सर आणि तुमच्या सर्वांचे आवडते वर्ग शिक्षक <clears throat> आदरणीय सोनवणे सर. विद्यार्थी मित्र हो, <clears throat> आजचा कार्यक्रम जो आहे तो अप्रतिम आहे. कोणत्या शब्दात वर्णन करावं त्याला शब्द नाही. जे कृष्णरूपी होते ते विश्वरूपी झाले. सोनवणे सरांनी जे आहे ते आम्हाला आज खरोखरच विश्वरूप दर्शन जे आहे ते घडवलं. आजचा दहावीचा आजपर्यंत जो इतिहास आहे तो सगळा मोडीस काढला.
कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व दहावी अचे विद्यार्थी, कोणालाही वाटलं नव्हतं.
गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात.